नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे की युगंधर आता स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करत असतो. तर हे आता रम्याने बघितलेलं असतं आणि तिला कळतं की युग नक्कीच मोठ्या संकटात अडकला आहे. आता त्याला सहानुभूती देऊन त्याची मदत करून त्याला आपल्या टीममध्ये घेता येईल. युग आता खूप रडत असतो, त्याचमुळे रम्या सुद्धा रडण्याचं नाटक करते आणि त्याला सहानुभूती देऊ लागते. रम्या म्हणते की अरे युग, तुला काही झालं असेल ना तर तुझ्या रम्या ताईला सांग, मी नक्कीच तुझी मदत करेल. आणि युगही इमोशनल झालेला असतो. तो आता रम्याला आता मिठी मारतो, पण मात्र त्याच वेळी तिथे नंदिनीची एंट्री होते आणि तर आता नंदिनीला बघून आता दोन्ही खूप घाबरतात. त्यानंतर नंदिनी म्हणते की काय चाललंय तुमचं? तर रम्या म्हणत असते की मी घरातली सगळी कामं करते ना, म्हणून युगला वाईट वाटते आणि म्हणूनच आम्ही एकमेकांना मिठी मारली. त्यावर आता नंदिनीचा विश्वास बसत नाही. त्यावर नंदिनी युगला म्हणते की अरे रडायला एवढं काय झालंय तुला? जेव्हापासून तू घरी आलास ना, तुला मी कधीच रडताना तुला कधीच रडताना बघितलं नाहीये. नेमकं काय झालंय तुला? तू टेन्शनमध्ये पण आहे, नेमकं चाललंय काय, असं नंदिनी विचारते. आता बघूया काय म्हणतो युग.